महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम भाल्या भाल्यांना फुटला घाम याला कोण घालील यसने दरबारी मे ग बेगर मंजे अली आदिल शहाची आई वरका नजरेत तिचा अंगार दरबार झाला कपगार कोणी घेईना बुढाकार सरयांनीच मानली हारे इतक्यात अचानक एक सरदार उठला बोला हम लाएंगे शिवाजी को आणि त्याने विडा उचलला नव आकाशी आबरू लुटली कोण कोण रोखणार हे वादळ आता शोभाचं काही खरं नाही इकडं निजाम तिकडं मोगल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sad.

शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा वाघिणीचा आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत अशा वाघिणीचा तो छावा तथा कसा ठेवा तो क्यात नेहमी खावा प्रतापगळावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खाण्याने हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला

खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला छान आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीच काय करेल पंतांकडून कर निरोप झाला म्हणावा की आमची तब्येत जर अस्वास्थ होत दुपारची वेळ ठरवा जी त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान शिवबाबाच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला शिवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाबाच्या संगती महाला शिवबाबाच्या <laughs> संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ, आओ शिवाजी आओ, हमारे कले लग जाओ, आओ! हाहा! <laughs> <laughs> कमारी तो हसरी I'm a G-O